नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे समूहवाचक शब्द बघणार आहोत, जे की तुम्हाला सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी 100% उपयुक्त आहेत. तुम्ही अजूनही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करू. बघा, आंब्याची अढी असते, ताऱ्यांची आकाशगंगा, घोड्यांची तुकडी, धान्यांची रास, पंत्यांची आरस किंवा माळ असते, द्राक्षांचा घड किंवा घोस असतो, कोळीचे जाळे असते, झाडाझुडपांचे वन असते, नायकाचा गट असतो, केसांचा झुपका असतो, खाटिकांची चाळ असते, विचारवंतांची परिषद असते, खेचरांचे टोळके असते, मासिकांचा गठ्ठा असतो, तमाशाचा फड किंवा डाव असतो, मुलांचा घोळका असतो, केसांची बट असते, धावांचा रतीब असतो, घाणीचा ढीग असतो, प्रश्नपत्रिकांचा संच असतो, गाळाचा थर असतो, गवताची पेंडी असते, पंत्यांची सूची असते, केळ्यांचा लोंगर असतो, घरांची चाळ किंवा आळी असते, हरणांचा कळप असतो, ढगांचा घनमंडल असतो, विटांचा ढिगारा असतो, देवांचे गुणगान हे भजन असते, नोटांचे पुडके असते, ऊसांची मोळी असते, गुरुद्वारातील भक्तप्रसाद लंगर असतो, उपकरणांचा संच असतो, कवितांचा संग्रह असतो, घारीचा थवा असतो, नावाची यादी किंवा सूची असते, घारकांचा ढीग असतो, पाठ्यपुस्तकांचा संच किंवा गठन असतो, नाण्यांचा संग्रह असतो, फळांचा घोस असतो, लुटारूंची झुंड असते, दुधांचा रतीब असतो, नावांची संघटना असते, पालेभाज्याची गठ्ठी, पोत्यांची थप्पी, गाईचे काय असते, दावण किंवा टोळके असते, कार्यकर्त्यांची संघटना असते, विद्यार्थ्यांचा गट असतो, पेपरांचा गठ्ठा, नारळाचा ढीग, नारळाची पेंड असते, ग्रंथप्रेमींचे साहित्य संमेलन असते, रुपांची चवड असते, रुपयांची चवड असते, प्रवाशांची झुंबड असते, पैशांचा दौलत जादा असतो, बलवीरांचे पथक असते, नोटांची भेंडोळी असते, आंब्यांच्या झाडांची राई असते. बघा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, लक्षात ठेवा. लोकांची गर्दी असते, उतारूंची झुंड असते, फुलांचा गुच्छ असतो, लमानांचा तांडा असतो, वाळूचा ढीग असतो, उंटांचा तांडा असतो, तारकांचा पुंज असतो, किल्ल्यांचा जुडगा असतो, लोकप्रतिनिधीची संसद असते, साधूंचा जत्था असतो, आदिवासीचा समूह असतो, केळीचा घड असतो, लता वेलीचा कुंज असतो, सामूहिक कार्यक्रमांचा महोत्सव असतो. पक्ष्यांचा थवा असतो. मधमाशांचे मोहोळ असते. वारकऱ्यांची दिंडी असते. संतांची मांदियाळी असते. मुंग्यांची रांग असते. गाई गुरांचे खिलार असते. वाचकांचा मेळावा असतो. सैनिकांची फलटण असते. जळतणाची मोळी असते. खेळाडूंचा संघ असतो. वेळूचे बन असते. वाद्य वाजवणाऱ्यांचा वाद्यवृंद असतो. जहाजांचा काफिला असतो. वस्तूचे भांडार असते. वानरांची टोळी, माणसांचा घोळका, दरोडेखोरांची टोळी, विमानांचा ताफा, मेंढरांचा कळप असतो. बांबूचे बेट, भाकरीची चवळ, महिलांचे मंडळ, करवंदाची जाळी, भाताची लोंबी, दुर्वांची जुडी, रसिक श्रोत्यांची श्रोतृवृंद असतो. हत्तींचा कळप, दुश्मनांचे भांडण, मुंगळ्यांचे रांग, गवताची गंजी, गव्हाची ओंबी, फुलझाडांचे उपवन, पोत्यांची थप्पी, गुलाबांचा ताटवा, रोपांची रोपवाटिका, गाणे गाणाऱ्यांचा गानवृंद असतो. पोळ्यांची चवळ, काजूची गाथन, भक्तांची रांग किंवा लोंढा असतो. उंटांचा तांडा, मडक्याची उतरंड, फळझाडांचे उपवन. बघा, तुम्हाला हे समूहवाचक शब्द कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि ह्या लेक्चरची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.